बऱ्याच लोकांनी मला हा प्रश्न विचारला आहे की सर, यूट्यूब करावं की ब्लॉगिंग करावं, यूट्यूब आणि ब्लॉगिंगमध्ये काय फरक आहे? तर मित्रांनो, सध्या यूट्यूबवरती खूप कॉम्पिटिशन्स वाढलेलं आहे आणि ब्लॉगिंगवरती पण खूप कॉम्पिटिशन्स आहे. पण तुम्ही ज्यावेळेस एखादं ब्लॉगिंग करत असाल तर ब्लॉगिंगवरती जर तुमचं इंग्लिश स्ट्रॉंग असेल किंवा हिंदी स्ट्रॉंग असेल, जिथे ऑडियन्स जास्त बिल्डअप होतात तिथं तुम्ही ब्लॉगिंग करायला हरकत नाही आहे. यूट्यूबवरती जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर यूट्यूबवरती तुमचे जे कंटेंट आहे, जसे की तुमचं थंबनेल बनवण्याची जी स्टाईल आहे, तुमची इमेज एडिटिंग तुम्हाला यायला पाहिजे, ग्राफिक डिझाईनचं थोडंसं नॉलेज पाहिजे, त्याचबरोबर तुम्हाला इमेज एडिटिंग्स, व्हिडिओ एडिटिंग असे जर काही कन्सेप्ट तुम्हाला येत असतील, तुम्हाला बेटर काहीतरी करता येत असेल तर तुम्ही व्हिडिओ वगैरे एकदम मस्तपैकी असं एडिटिंग करूनच आहे ना तुम्ही यूट्यूबवरती पण करिअर करू शकता. ब्लॉगिंग आणि यूट्यूबवरती जे काही तुमचं जे काही डोकं कसं चालतं त्या पद्धतीनं तुम्ही काम करू शकता. तर ब्लॉगिंग हा जो कन्सेप्ट आहे तो ब्लॉगिंग हा पूर्णपणे लिखाणाचा कन्सेप्ट आहे आणि थोडासा आपली माइंड वापरायचा आहे. आता ह्या माइंडमध्ये तुम्हाला मेन गोष्ट काय वापरायची आहे की आपण ॲक्च्युली SEO कसं करू शकतो, म्हणजे लोकांपर्यंत हे ब्लॉग्स आपण कसे काय पाठवू शकतो, आपण लिहिलेली लिखाणाची स्टाईल कशी आहे, या सर्व गोष्टी मॅटर करतात ब्लॉगिंगमध्ये. पण ज्याला हे ब्लॉगिंग कळालं, जो ब्लॉगिंग करतो तो ब्लॉगिंगमध्ये नक्कीच सक्सेस होतो. कारण ज्या वेळेस ह्या गोष्टी त्याला कळायला लागतात ब्लॉगिंग्समध्ये, कारण ब्लॉगिंग तर खूप वास्ट टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला कळेपर्यंत आहे ना तुमचं पूर्ण आयुष्यच निघून जातं. पण ब्लॉगिंगवरती जेवढे जास्तीत जास्त तुम्ही रिसर्च करून पटापट तुम्ही ग्रो कराल त्यावेळेस तुम्हाला कळेल की ब्लॉगिंगवरून तुम्हाला तुमचं करिअर आहे आणि तिथूनसुद्धा तुम्ही अर्निंग करू शकता. आता मॅक्सिमम लोक आहेत की जे जॉब सोडून वगैरे, आता जॉबचं वगैरे खूप सारे प्रॉब्लेम्स होत आहेत, तर तुम्हाला जर ब्लॉगिंग करायचं असेल ना तर मनापासून तुम्ही स्टडी करा ब्लॉगिंग कसं करायचं, काय करायचं. आणि माझे फ्री ऑफ कॉस्ट हे कोर्सेस आता माझ्या या यूट्यूब चॅनलवरती येणार आहेत की ब्लॉगिंग म्हणजे काय, आणि ऑलरेडी आहेत ब्लॉगिंग म्हणजे काय वगैरेपासून. पण मी आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करत आहे की ब्लॉगिंग म्हणजे काय, ब्लॉगिंगचा विषय कसा निवडायचा, फ्रीलान्सिंग म्हणजे काय, ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय, ग्राफिक डिझाईन, हे सर्व गोष्टी मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये या यूट्यूब चॅनलवरती शिकवणार आहे. आणि इव्हन मी तुम्हाला ग्राफिक डिझाईनचे पण लाखो रुपयाचे कोर्सेससुद्धा मी तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती आणून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी आता तुम्हाला यूट्यूबबद्दल सांगतो की यूट्यूबचा आता सध्या रीच खूप डाऊन झालेला आहे, पण यूट्यूबचा रीच आत्ता सध्या जरी डाऊन असला तरी पण यूट्यूब कधी पुन्हा ह्या रीचला ग्रो करू शकतो हे सांगता येत नाही. त्याला असंही असू शकतं की 6 महिने लागत असेल, 1 वर्ष लागत असेल किंवा 1.5 वर्ष लागत असेल, 2 वर्ष लागत असेल, पण यूट्यूब हा इतका पण डाऊन होणार नाही आहे. तो नवीन फीचर्स आणणार आहे आणि त्याच्यानंतर तो पण तो ग्रो करेल. त्यामुळे यूट्यूबवरती जर तुमचे चॅनल असतील तर त्याच्यावरती सुद्धा कन्सिस्टन्सी ठेवायचा प्रयत्न करा. सध्या तुम्हाला रीच कमी जरी येत असतील तरी पण तुम्ही एक आशा म्हणून ते यूट्यूबला चालू शकता. यूट्यूब आणि ब्लॉगिंग हे दोन्ही पण त्यांच्या त्यांच्या ठिकाणी योग्य आहेत. तर पण जर तुम्हाला जर करायचंच असेल, सध्या जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ब्लॉगिंगला सुरुवात करायला हरकत नाही आहे. आणि जर तुम्हाला यूट्यूब जर तुम्हाला तुमच्यामध्ये जर <laughs> क्रिएटिव्हिटी आहे, आयडियाज आहे, तर तुम्ही यूट्यूब पण करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा, कारण असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला आता रोज पाहायला भेटतील. भेटूया पुन्हा पुढच्या वेळेत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.